भाजपा आमदार गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटलांविरोधात केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे राज्याच्या राजकारणात मोठा वादंग निर्माण झालाय. पडळकरांविरोधात शरद पवार गटाकडून आंदोलन करण्यात येत आहे. यालाच प्रत्युत्तर म्हणून आता पडळकर समर्थकांकडून सांगलीसह पंढरपुरात आंदोलन करण्यात येणार आहे. Gopichand padalkar यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक घालण्याचा निर्णय हा समर्थकांनी घेतलेला आहे. त्यामुळे आता शरद पवार गटाच्या आंदोलनाला गोपीचंद पडळकरांचे समर्थकही उत्तर देणार आहेत. जळगावमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं Gopichand padalkar यांच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आलं. jayant patil यांच्याबाबत केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ शरद पवार गटाचे कार्यकर्ते आक्रमक झालेत आणि मुख्यमंत्र्यांची प्रतिकात्मक वेशभूषा आणि श्वान स्वरूपामध्ये प्रतिकात्मक पडळकर याची वेशभूषा साकारून शरद पवार गटाच्या वतीनं हे अनोखं आंदोलन करण्यात आलंय. तर नागपुरात सुद्धा सकाळपासूनच शरद पवार गट पडळकरांविरोधात संविधान चौकामध्ये आंदोलन करणार आहे.
नाव घ्या. हा म्हणला त्यांचं काय करायचं? तो म्हणला गोपीचंद पडळकरचं नाव घ्या. हा म्हणला त्यांचं.